महाराष्ट्रात जवळपास 13 महिन्यापासून मराठा आरक्षणाचा धगधगता प्रश्न घेऊन मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन अंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलन करीत होते. त्यांचं शेवटचं आमरण उपोषण स्थगित करत असताना सत्तेत बसून आरक्षण घेऊ अशी भूमिका घेऊन त्यांनी त्यांचं उपोषण हे तात्पुरतं थांबवण्यात आलं होतं. परंतु आज पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला सुनावत थेट इशारा दिलाय. ते नेमकं काय म्हणालेत हे सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून अवघ्या 2च मिनिटात समजून घेऊयात. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारांना शेअरसुद्धा करायला विसरू नका. मंडळी, महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा एवढी जास्त काळ चाललेलं आंदोलन म्हणजे मराठा आरक्षणाचं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि या आंदोलनाची संपूर्ण धुरा जे सांभाळत आहेत ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजातील गोरगरीब जनतेला आरक्षणाची अत्यंत गरज आहे आणि सरकारने याची गांभीर्यता लक्षात घेऊन आमची मागणी मान्य करावी यासाठी अनेक वेळा मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण केली. सरकारनं वेळोवेळी आश्वासनं दिले, तसंच त्यांनी त्यांना वेळ सुद्धा दिला होता, परंतु आरक्षणावर तोडगा अद्याप तरी निघालेला नाही. याचा फटका लोकसभा निवडणुकीत भाजपला स्पष्टपणे दिसून आलेला आहे. आता विधानसभेचं बिगुल काही दिवसातच वाजणार आहे, त्यामुळे महायुती सरकारनं चांगलीच धास्ती घेतली असं दिसतंय. दूध पोळलं आता ताक तरी फुकून पिऊ या भूमिकेत हे महायुती सरकार आपल्याला दिसतंय. परंतु मनोज जरांगे पाटील उघड उघड सरकारला इशारा देत आहेत, आमचा वेळ वेळीच विचार करा, नाहीतर पुन्हा आम्हाला बोलू नका, कारण मराठा समाजाची जी ओबीसीतून मागणी आहे ती मान्य करा. मला राजकारणात अजिबात इंटरेस्ट नाही, मी समाजाचा आणि समाज माझा अशी भूमिका त्यांची आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणताना दिसत आहेत. अजूनही वेळ गेलेली नाही, निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी काय तो निर्णय घ्या, नाहीतर लोकसभेपेक्षा वेगळे परिणाम तुम्हाला महाराष्ट्रभर दिसून येतील. आम्हाला महायुती आणि विरोधकांनी फसवलंय असं देखील ते म्हणायला अजिबात या ठिकाणी विसरलेले नाहीत. त्यामुळे येणाऱ्या आगामी निवडणुकीत मनोज जरांगे पाटील कोणता डाव टाकतील की स्वतः आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवून सत्तेत जातील, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.